नमस्कार, Nikshala डॉट कॉम मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. germany मधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला germany मध्ये जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा असेल आणि त्यातल्या जर कधी तुम्हाला germany मध्ये जाऊन Civil Engineering करण्याची इच्छा असेल तर यासाठी तुम्हाला आता Nikshala डॉट कॉमने एक टूलकिट अवेलेबल करून दिली आहे. या टूलकिटमध्ये काय असेल तर या टूलकिटमध्ये तुम्हाला तुमच्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या रिलेटेडच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. तसेच तुम्हाला पर्सनल मार्गदर्शन देखील मिळेल. त्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या कुठल्या आवश्यक गोष्टी आहेत germany मध्ये तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ज्या कुठल्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी तुम्हाला समजतील. त्यासाठी तुम्हाला ही टूलकिट कशी मिळवायची आहे चला मी तुम्हाला दाखवतो.
तर तुम्हाला तुमच्या सर्च इंजिनवरती यायचं आहे. सर्च इंजिनवरती आल्यानंतर Nikshala डॉट कॉम टाईप करा. Nikshala डॉट कॉम टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर निक्षालाची वेबसाईट ओपन होईल किंवा तुम्ही क्यू आर कोडला स्कॅन करा. क्यू आर कोडला स्कॅन केलं तर तुम्ही सरळ सरळ त्या टूलकिटवरती जाल. तर तुम्ही वेबसाईटवरती आला तर तुम्हाला एक्सप्लोर ऑलच्या ऑप्शनवरती जावं लागेल. राईट साईडला तुम्हाला एक्सप्लोर ऑलचं ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन सपोर्ट दिसेल. ॲप्लिकेशन सपोर्टमध्ये तुम्हाला Bundles चं एक ऑप्शन दिसेल. या Bundles च्या ऑप्शनला क्लिक करा. या Bundles च्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन काही ऑप्शन्स ओपन झालेले असतील. या ऑप्शन्समध्ये तुम्हाला काही तुमचे जे जो कुठला कोर्स करायचा आहे त्या रिलेटेड हे ऑप्शन्स आहे. तुम्हाला अर्थात आता Civil Engineering करायचे आहे, त्यामुळे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ऑप्शनसाठी तुम्हाला इंजिनिअरिंगमध्ये जावं लागेल. इंजिनिअरिंगच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्ही खाली या. खाली आल्यानंतर तुम्हाला पहिलंच ऑप्शन दिसेल सिव्हिल इंजिनिअरिंग. सो सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग क्लिक करायचं आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगला क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला civil engineering tool kit two seven nine zero असं तुम्हाला तिथे लिहिलेलं दिसेल. इथे तुम्हाला सरळ सरळ बाय नावचं ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्ही बाय नावच्या ऑप्शनला क्लिक केलं, तुमच्यासमोर तुम्हाला काही ऑप्शन्स, तुमची माहिती फिल करण्यासाठीचे ऑप्शन्स येतील, ज्यामध्ये तुमचं तुम्हाला फर्स्ट नेम, लास्ट नेम, तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि तुमचा बिलिंग ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला फिल करायचा आहे. ही सगळी इन्फॉर्मेशन फिल मी ऑलरेडी केली आहे, त्यामुळे माझी इन्फॉर्मेशन डायरेक्ट तिथे आलेली आहे. तुम्हाला तुम्ही जर पहिल्यांदा इन्फॉर्मेशन फिल करत असाल तुम्हाला ती पूर्ण इन्फॉर्मेशन फिल करायला लागेल. तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थित फिल करा, स्पेशली तुमचा ईमेल ॲड्रेस व्यवस्थित फिल करा, कारण की तुम्हाला ही जी टूलकिट आहे तिचा ॲक्सेस तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेस व्यवस्थित फिल करा. त्यानंतर मी खाली यायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे एक टर्म दिलेली असेल, त्या टर्मला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ती टर्म तुम्ही ॲक्सेप्ट केली की प्लेस अँड पेचं ऑप्शन दिसेल तुम्हाला. प्लेस अँड पेच्या ऑप्शनवरती जाता क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक क्यू आर कोड ओपन होईल. या क्यू आर कोडला स्कॅन करा. या क्यू आर कोडला स्कॅन केल्यानंतर तुम्हाला तुमचं पेमेंटचं ऑप्शन आलं असेल, तुम्ही पेमेंट करा आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमची ही सिव्हिल इंजिनिअरिंगसाठीची जी टूलकिट आहे ती मिळालेली असेल. अर्थात सिव्हिल इंजिनिअरिंगसाठीचे तुमचे सर्व प्रश्न सुटलेले आहेत. तुम्हाला तुमच्या सिव्हिल इंजिनिअरिंग रिलेटेड कुठल्या कुठल्या आवश्यक गोष्टी लागणार आहेत, काय काय तुमच्या गरजा आहेत, त्या पूर्ण फिल करण्यासाठी ही टूलकिट बनलेली आहे आणि या टूलकिटला ॲक्सेस मिळाल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. अशा प्रकारे तुम्ही तुमची ही सिव्हिल इंजिनिअरिंगची टूलकिट मिळवू शकता.
अशा प्रकारे तुम्ही ही टूलकिट मिळवणार आहात आणि ही टूलकिट मिळवल्यानंतर तुमचे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या रिलेटेड सगळे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळालेले असतील. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तसेच Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती जाऊन देखील तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.